ही गोष्ट आहे त्या स्पाय एजंटची, ज्यानं पाकिस्तानच्या सैन्यात घुसून त्यांच्या सर्व गुप्त योजनांचा छडा लावला. आपल्या भारत देशासाठी आपले प्राण अर्पण केले. पाकिस्तानी सैन्याकडनं मिळालेल्या हाल अपेष्टा सहन केल्या. पाकिस्तान सरकारनं त्यांचे अतोनात हाल केले, पण तरीही त्यांनी मात्र आपल्या देशाशी गद्दारी केली नाही. देशासाठी मृत्यूला कवटाळणाऱ्या या महान देशभक्ताचं नाव आहे Ravindra koushik, म्हणजेच Black Tiger. नोव्हेंबर एकोणीसशे पंच्याहत्तरच्या रात्री एक गुप्तहेर भारतातून पाकिस्तानमध्ये पाठवण्यात आला. भारतीय गुप्तचर यंत्रणेच्या रिसर्च अँड ॲनालिसिस म्हणजेच रॉ हे Ravindra koushik असं त्याचं नाव होतं. राजस्थानमधील गंगानगर येथे रवींद्र यांचा जन्म झाला. त्यांना अभिनयाचा खूप छंद होता. एकोणीसशे त्र्याहत्तरची ती संध्याकाळ होती. एका नाट्यगृहामध्ये एक देशभक्तीवरील नाटक सुरू होतं. नाटक होतं देशभक्त सैनिकाचं. त्या सैनिकाचे संवाद इतके संवेदनशील आणि प्रभावशाली होते की ते प्रत्येकाच्या हृदयाला जाऊन भिडत होते. जणू तो फक्त अभिनय नसून सारं काही आपल्यासमोर सत्यातच सुरू आहे असे प्रत्येकाला वाटत होते. त्या अभिनयानं सर्वत्र टाळ्यांचा कडकडाट होत होता. त्याच गर्दीमध्ये एक रॉ एजंट बसलेला होता. त्यानं तो अभिनय पाहिला आणि तो चकितच झाला. त्यानं लगेचच त्याला जाऊन भेटायचे ठरवले. सर्वत्र टाळ्यांचा कडकडाट होत होता. तो एजंट रवींद्रला भेटण्यासाठी गेला. त्यानं त्याच्या अभिनयाचे मनापासून कौतुक केले. त्यानं रवींद्रला विचारले की तुझा अभिनय तुला फक्त अभिनयापुरताच ठेवायचा आहे की तुला देशासाठी देखील काही काम करायला आवडेल? त्या व्यक्तीचा हा संवाद ऐकून रवींद्र अचंबित झाला. आपण देशासाठी काहीतरी करू शकतो ही भावना त्याच्या मनामध्ये जागी झाली. काय काम करायचं आहे असे विचारताच त्या व्यक्तीनं सांगितलं, आम्हाला भारतासाठी गुप्तहेराची म्हणजेच एजंटची गरज आहे. एजंट म्हणजेच जासूस हा शब्द ऐकताच रवींद्रचं पूर्ण अंगावरती शहारे आले. त्यांच्या डोळ्यासमोर त्यांच्या बालपणीच्या काळातील जासूसांच्या वाचलेल्या गोष्टी भरभर फिरू लागल्या. रवींद्रचे वडील वायुसेनेमध्ये होते, त्यामुळे लहानपणापासूनच त्यांच्या मनामध्ये देशभक्तीचे बाळकडू पाजलेले होते. त्यामुळे त्यांनी लगेचच होकार दर्शवला. त्या व्यक्तीनं एक कार्ड त्यांच्या हाती दिलं आणि उद्या सकाळी येऊन भेट असं सांगितलं. ती रात्र मात्र रवींद्रकरिता काही वेगळीच होती. पण उद्यापासून त्यांचं जीवन बदलणार होतं. नाटकांमध्ये अभिनय करणारा तो अभिनेता आता खरोखरच्या जीवनामध्ये एका गुप्तहेराची भूमिका निभावणार होता.
दिल्लीतील एका गुप्त स्थानावरती रवींद्रला दोन वर्ष कठोरातील कठोर प्रशिक्षण दिले गेले. प्रत्येक क्षणी त्याला एका नवीन अभ्यासासाठी तयार केलं जात होतं. त्याला लढण्याचं प्रशिक्षण दिलं गेलं. गुप्त कोड, संकेत, न दिसणाऱ्या शाईचे पत्र असे अनेक प्रकारचे प्रशिक्षण त्यांना दिले गेले. यात एक महत्त्वाची गोष्ट केली गेली होती, ती म्हणजे त्यांचं Ravindra koushik ही ओळख मिटवली गेली होती आणि आता त्यांना एक नवीन ओळख देण्यात आली होती. त्यांना पाकिस्तानी नागरिक म्हणून नवीन नाव नबी अहमद शाकीर असे देण्यात आले होते. त्यांना उर्दू भाषा देखील शिकवली गेली होती. नमाज पढायला शिकवले गेले होते. त्यांचा सुंता देखील केला गेला होता. त्यांचे रूप इतके पालटले होते की आरशात पाहिल्यावरती ते स्वतःला देखील ओळखू शकत नव्हते. त्यांच्या नवीन जीवनाची नवीन ओळख त्यांना सांगितली गेली होती. त्यांचे नाव नबी अहमद शाकीर असे असेल. त्यांचा जन्मस्थान इस्लामपूर आणि त्यांच्या वडिलांचे नाव अनवर शाकीर. त्यांचे आई-वडील या जगामध्ये नाही. याचाच अर्थ नबी अहमद शाकीर हा असा व्यक्ती आहे की ज्याचे या जगामध्ये कोणीच नव्हते. कुठेतरी लांब लांब त्याचे नातेवाईक होते. त्याच्याशिवाय त्याचं असं स्वतःचं कुणीच नव्हतं. हे सारं ह्यासाठी केलं गेलं होतं की जर का कधी पुढे तो पकडला गेला तर त्याची कोणत्याही चौकशीसाठी पुरावा सापडता कामा नये. जेव्हा शेवटच्या दिवसांमध्ये तो प्रथम भेटलेला रॉ एजंट रवींद्रला भेटायला गेला तेव्हा तो देखील रवींद्रला ओळखू शकला नाही. त्याचं संपूर्ण दिसणं, चालणं बदललेलं होतं. आता रवींद्र समोर एक फाईल ठेवली गेली होती. त्यामध्ये त्याचे बनावट शैक्षणिक दाखले, पासपोर्ट होते. आता रवींद्रच्या लक्षात आलं होतं की आपलं नवीन जीवन सुरू होणार आहे. हे नवीन जीवन सुरू करण्यापूर्वी रवींद्र आपल्या घरी गेला. आपल्या कामानिमित्त आपण दुबईला जात आहोत असे आपल्या घरच्यांना सांगितले. मी तुम्हाला दर महिन्याला पैसे पाठवत जाईन आणि जेव्हा मला शक्य असेल तेव्हा आम्ही तुम्हाला भेटायला देखील येत जाईल असे आश्वासन दिले. आता त्यांच्या पुढच्या जीवनाची वाटचाल सुरू झाली. एकोणीसशे पंच्याहत्तर साली ठरल्याप्रमाणे भारतीय आर्मीच्या सहाय्यानं रवींद्र यांनी बॉर्डर पार करून त्यांना पाकिस्तानमध्ये नेण्यात आलं. पाकिस्तानमध्ये पोचल्यावरती कौशिक यांनी एका पाकिस्तानी कॉलेजमध्ये एल एल बीची डिग्री मिळवली. त्याच वेळेस त्यांना एके दिवशी पाकिस्तानमध्ये सैन्य भरतीची जाहिरात दिसली. त्यांना जी संधी हवी होती ती संधी आता समोरूनच चालून आलेली होती. त्या संधीचा फायदा घेत त्यांनी पाकिस्तानी सैन्यामध्ये प्रवेश मिळवला.
त्यांना कमिशन ऑफिसरची पोस्ट मिळाली. कौशिक यांना पाकिस्तानी सैन्यात प्रवेश मिळाल्यामुळे आता भारताला त्यांच्या सर्व योजनांची माहिती मिळू लागली होती. या दरम्यान त्यांनी पाकिस्तानी सैन्याच्या हालचाली, शस्त्रास्त्रांनी भरलेल्या ट्रेन्स अशा अनेक प्रकारच्या माहिती भारतीय सैन्याला पुरवल्या. त्यांना मिळालेली माहिती ते न दिसणाऱ्या शाईनं एका लेटरवरती लिहत. त्यानंतर ते लेटर भारतामध्ये पोचवले जात असे. अशा प्रकारे त्यांच्याद्वारे पाठवलेली माहिती भारतामध्ये पोचवली जात असे. आपण पकडले जाऊ नये यासाठी त्यांनी मुसलमान समाजामध्ये देखील खूप सक्रियता दाखवली. यामध्ये त्यांना त्यांच्या अंगी असलेल्या अभिनय कौशल्याचा खूप मोठा उपयोग झाला. सैन्यामध्ये त्यांनी इतक्या उत्कृष्टपणे काम केलं की त्यांची लवकरच मेजर या पदावरती नियुक्ती करण्यात आली. रवींद्र यांची पाकिस्तानच्या सैन्यात मेजर या पदावरती नियुक्ती झाल्यामुळे भारताच्या दृष्टिकोनानं ते खूप फायदेशीर होतं. याच काळात त्यांनी पाकिस्तानी सैन्यातील अनेक गुप्त योजना I S आयचे आणि गुपित भारतीय सरकारपर्यंत पोचवले. रवींद्र यांचं काम इतकं चोखपणे होतं की त्यांच्यावरती कुणालाच शंका येणं शक्यच नव्हतं. पाकिस्तानी सैन्यासाठी ते करत असलेले काम इतकं प्रभावी होतं की त्यामुळे त्यांच्या कामावरती प्रभावित होऊन पाकिस्तानमधील एका अधिकाऱ्यानं आपल्या मुलीचं लग्न नबी अहमद शाकीर म्हणजेच Ravindra koushik यांच्यासोबत लावून दिलं. त्यांच्या पत्नीचं नाव अमानत असं होतं. काही काळानं त्यांना एक मुलगा झाला. त्याचं नाव ठेवलं गेलं होतं अरीब. त्यांनी इतकी सतर्कता ठेवली होती की आपण भारतीय आहोत हे त्यांच्या पत्नीपासून देखील लपवले होते. या गोष्टीची भनक त्यांनी आपल्या पत्नीला देखील दिली नव्हती. एकोणीसशे एकोणनव्वद ते एकोणीसशे त्र्याऐंशी या काळामध्ये त्यांनी पाकिस्तानच्या हालचाली भारतीय सैन्यांपर्यंत पोहोचवल्या. कौशिक रूप बदलण्यामध्ये खूप माहीर होते. पाकिस्तानमध्ये असताना तब्बल चार वेळा ते आपल्या घरी भारतामध्ये येऊन आपल्या कुटुंबियाला भेटून गेले होते. कौशिक यांच्या कामाची दखल त्यावेळेसच्या पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी देखील घेतली होती. इंदिरा गांधी यांनी त्यांना Black Tiger ही पदवी दिली होती. सर्व काही व्यवस्थित सुरू होते, पण त्याच वेळेस भारतानं कौशिक यांच्या मदतीसाठी आणखी एका गुप्तहेराला पाठवायचे असे ठरवले. स्वतः कौशिक यांनी अनेकदा मला कुणाच्या मदतीची गरज नाही असे सांगितले होते. तरीही एकोणीसशे त्र्याऐंशी मध्ये इनायत मसीह नावाचा एक एजंट पाकिस्तानमध्ये नवाब नबी अली कौशिक यांना भेटण्यासाठी पाठवण्यात आला. बॉर्डर बॉर्डर पार केल्यानंतर तो एजंट पाकिस्तानमध्ये एका हॉटेलमध्ये नाश्ता करण्यासाठी थांबला.
त्याच्या दुर्दैवानं त्या हॉटेलमध्ये अगोदरच काही पाकिस्तानी सैनिक बसलेले होते. त्या एजंटच्या हालचालीवरनं पाकिस्तानी सैन्याला शंका आली. पाकिस्तानी सैन्यानं त्याला ताब्यात घेतलं. पाकिस्तानी सैन्यानं त्याच्यावरती खूप प्रकारचे अत्याचार केले, पण त्यांनी तरीही आपल्या देशाबद्दल काहीही सांगितले नाही. तो देखील त्या यातना सहन करत होता. जेव्हा पाकिस्तानी सैन्यानं त्याला जीवे मारण्याची तयारी दाखवली तेव्हा मात्र त्या घाबरलेल्या जासूसानं मी भारतीय आहे, माझ्या मित्राला भेटण्यासाठी इथे आलो आहे असे सांगितले. तेव्हा सैनिकांनी त्याच्याकडे चौकशी केली, तुझा मित्र कोण आहे? तेव्हा त्यांनी सांगितलं की तो पाकिस्तानी सैन्यामध्ये मेजर आहे. हे ऐकल्याबरोबर त्या पाकिस्तानी सैन्याच्या पायाखालची जमीनच सरकली. एक भारतीय गुप्तहेर आपल्या पाकिस्तानच्या सैन्यामध्ये मेजर होऊन बसला आहे हा विचार करून मनात त्यांच्या देखील अचंबाच वाटला. पण कौशिकला पकडण्यासाठी आता पाकिस्तानी सैन्यानं देखील शक्कल लढवली होती. त्यांनी त्या नवीन गुप्तहेराला कौशिकला पाकिस्तानमधील एका ठिकाणी भेटण्यासाठी बोलावलं. तेही कोणतीही शंका न येता Ravindra koushik तेव्हा त्या गुप्तहेराला भेटण्यासाठी आले. तेव्हा अगोदरच सापळा लावून बसलेल्या पाकिस्तानी सैन्यानं त्यांना पकडले. शिकार त्यांच्या हाती लागली होती. त्यांनी Ravindra koushikला पकडून एका अंधाऱ्या कोठडीमध्ये टाकले. तिथे इतका अंधार होता की रात्र आहे की दिवस हे देखील कळत नव्हतं. त्यांना उपाशी ठेवले जात होते. पाणी तर इतकेच दिले जात होते, ते त्यांच्यापुरते पुरेसे होते. त्यांच्यावरती पाकिस्तानी सरकारला विविध प्रकारे अत्याचार केले. असंख्य अत्याचार, अमानुष जनावरासारखी मारहाण सहन केल्यावर देखील त्यांनी भारताबद्दल काहीही माहिती दिली नाही. रवींद्र यांना असे वाटत होते की भारत सरकार आपल्याला सोडवण्यासाठी काही हालचाल करेल, पण रवींद्रच्या केसमध्ये मात्र असे काहीही घडले नाही. जवळजवळ दोन वर्ष पाकिस्तान सरकार त्यांच्यावरती अमानुष मारहाण करत होते. मधल्या काळामध्ये त्यांची पत्नी त्यांना भेटण्यासाठी आली होती. तेव्हा तिनं फक्त एकच प्रश्न त्यांना विचारला, तू माझ्यासोबत असं का केलं? तेव्हा त्यांनी सांगितलं, माझ्या देशासाठी. त्यानंतर तिनं परत कधीच येऊन पाहिलं नाही. ती निघून गेली ती कायमचीच. इतके अत्याचार करून देखील Ravindra koushik काहीही सांगत नव्हते. हे पाहून चवताळलेल्या पाकिस्तानी सैन्यानं त्यांना फाशीची शिक्षा सुनावली. पण ती शिक्षा देखील Ravindra koushikसाठी कमी आहे असे समजून त्यांना आजीवन कारावासाची शिक्षा दिली गेली. त्यांना जीवनभर तडफडत ठेवावं ही पाकिस्तानी सरकारची योजना होती. याच दरम्यान पाकिस्तान सरकारनं ह्या Ravindra koushikचा भारतीय सरकारशी काही संबंध आहे का अशी चौकशी सुरू केली.
तेव्हा भारतीय सरकारनं आपण रवींद्र कौशिकला ओळखत नसल्याचे सांगितले. त्यानंतर पुढे मियावली, सियालकोट व न्यू सेंट्रल मुलतान अशा विविध तुरुंगामध्ये Ravindra koushik यांनी सोळा वर्ष शिक्षा भोगली. कौशिक लपून छपून पत्रव्यवहार करत होते, त्यामुळे त्यांनी अनेक पत्र आपल्या घरच्यांना पाठवली होती. तेव्हा त्यांच्या घरच्यांना कळले की आपला मुलगा दुबईला नसून तो पाकिस्तानच्या तुरुंगामध्ये अटकलेला आहे. जेव्हा कौशिकच्या घरच्यांनी आपल्या मुलाला पाकिस्तानातून सोडवावं अशी विनवणी भारतीय सरकारी अधिकाऱ्यांकडे केली, तेव्हा त्यांनी त्याच्या घरच्यांना स्पष्टपणे सांगितले, जर कौशिक पकडला गेला तर त्याचा भारताशी काहीही संबंध नाही, असा करार आम्ही करून घेतलेला आहे. हे ऐकून त्याच्या वडिलांना इतका धक्का बसला की त्यांचा हार्ट अटॅकनं मृत्यू झाला. दोन हजारमध्ये कौशिकला टीबीनं ग्रासलं. तेव्हा त्यांनी भारत सरकारला पत्र लिहून विनवणी केली, मला इथून बाहेर काढा, माझं मरण जवळ आलेलं आहे, मला इथे मरायचं नाही, मला माझ्या मातृभूमीतच मरायचं आहे. पण त्यावरती देखील भारत सरकारनं काहीही उत्तर दिलं नाही असं सांगितलं जातं. भारत सरकार त्यांना सोडवण्यासाठी कोणतीही हालचाल करत नसल्यामुळे त्यांना आता असे वाटले की भारतानं आपल्याला त्यागलेलं आहे. त्यांनी त्यांच्या एका लिहिलेल्या पत्रातील मजकूर वाचून प्रत्येकाचं हृदय हेलावून जाईल. त्यांनी लिहिलेलं होतं की भारतासारख्या मोठ्या देशासाठी आपलं जीवन अर्पण करणाऱ्या लोकांना परतफेड अशीच मिळते का? त्यांनी आणखी एक पत्र लिहिलं होतं ज्यामध्ये त्यांनी म्हटलेलं होतं की जर मी एक अमेरिकन असतो तर मला तीन दिवसांमध्ये सोडवण्यात आलं असतं. त्यांच्या तीन दिवसानंतरच देशसेवेसाठी स्वतःला वाहून घेणाऱ्या, मातृभूमीच्या स्पर्शासाठी आसुसलेल्या या महान देशभक्ताचा टीबी आणि हृदयरोगानं दोन हजार एक साली त्या अंधाऱ्या कोठडीतच पाकिस्तानच्या सेंट्रल जेलमध्ये मृत्यू झाला. सगळ्यात आश्चर्याची बाब अशी होती की देशासाठी आपल्या जीवाचं बलिदान देणाऱ्या त्या Ravindra koushik यांच्या मृत्यूनंतर भारत सरकारनं त्यांचं शव घेण्यासही नकार दिला. भारताच्या नकारानंतर कौशिक यांच्यावरती तुरुंगातील मागच्या जागेत त्यांना जाळून देण्यात आलं. रवींद्रच्या कुटुंबासाठी सर्वात दुःखाची बाब ही होती की एक निस्सीम देशभक्त असणाऱ्या, देशासाठी स्वतःला वाहून घेणाऱ्या त्या देशभक्ताला भारत सरकारनं भारतीय म्हणून घेतलंच नाही. रवींद्रच्या मृत्यूनंतर त्याच्या भावानं दिलेल्या एका मुलाखतीमध्ये असं म्हटलं होतं की आम्ही भारत सरकारकडनं कोणतीही आर्थिक सहाय्याची अपेक्षा करत नाही, फक्त आम्हाला इतकीच अपेक्षा आहे की रवींद्रनं देशासाठी दिलेल्या बलिदानाची देशानं आठवण ठेवावी.
रवींद्रच्या भावानं हे देखील म्हटलं आहे की जे गणवेशातील सैनिक आहेत त्यांना तुम्ही इतका आदर सन्मान देता, तर देशातील आपलं घर दार सर्व काही सोडून जाणाऱ्या, देशासाठी सर्व माहिती गुप्तपणे पुरवणाऱ्या त्या व्यक्तींना तुम्ही हा सन्मान का देत नाही? पण जगाचा हा एक नियमच आहे, जेव्हा एखादा गुप्तहेर पकडला जातो तेव्हा त्याच्यासाठी त्याचाच देश त्याचा नसतो, तो परका झालेला असतो. ज्या देशासाठी तो आपलं सर्वस्व अर्पण करतो त्या देशाची माती देखील त्याच्या नशिबी येत नाही. या महान देशभक्ताला आमच्याकडनं शतशः प्रणाम. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तुमचं मत नक्की नोंदवा. अशा सत्य घटना ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब.